प्रथम तर सर्वांना मनापासून नमस्कार आज आपण पाहणार आहोत एक नवी कथा एक नवा इतिहास आज आपण पाहणार आहोत वाल्मिकी रामायण जे आपण पाहत होतो त्यातली एक कथा आहे की मुनिकुमाराच्या हत्येचा जो प्रसंग आहे आणि वृद्ध मात्या पित्यांचा शाप म्हणजे राजा दशरथाचे राजा दशरथाने जे पाप केलं आहे ते त्यांनी सांगितलं आहे आपल्या पत्नीला जेव्हा सीतेसह श्रीराम वनात गेले त्याच्यानंतर सहा दिवसांनी राजा दशरथाने आपल्या पत्नीला आपण जे आपल्या हातून जे पाप घडलं आहे ते सांगितलं आहे तर चला आपण ऐकूया सर्वजण राजा दशरथाचे राजा दशरथाच्या हातून काय पाप घडले ते आपण ऐकूयात राजा दशरथाचे हृदय शोकाने व्याकू बनले होते पत्नी सीतेसह श्रीराम वनात गेले त्याला सहा दिवस झाले तेव्हा दशरथाला आपल्या पुरातन पापाचे स्मरण झाले रात्र अर्धी उलटून गेली असता तो कौशल्याशी बोलू लागला कल्याणी मनुष्य जे शुभ व अशुभ कर्म करतो त्याप्रमाणे सुख व दुःख प्राप्त करतो तो परिणामांचा विचार न करता कर्म करतो त्यावेळी तो एखाद्या बालकासारखा असतो कौशल्य पिताजी असताना मी केवळ राजकुमार होतो मोठा धनुर्धर झालो होतो मला शब्द वेधी बाण मारता येत होता त्याचे कौतुकही व्हायचे वय गुरमीचे होते असाच एकदा मी शिकार करण्याच्या हेतूने जंगलात गेलो दिवसभर सावज मिळाले नाही म्हणून रात्री झाडावर जाऊन बसलो वर्षा ऋतू होता अर्धी रात्र गेली हातात धनुष्य बाण घेऊन मी बसलो होतो रात्र काळोखी होती मी विचार केला की पाणी पिण्याच्या निमित्ताने ह्या तलावावर एखादे जनावर येईल आणि त्याच्या पाणी पिण्याच्या वाजाने आपण बाण सोडायचा आणि झालेही तसेच गडद अंधार होता माझी दृष्टी फार दूरचे पाहू शकत नव्हती हत्तीसारखे जनावर पाणी पीत असल्याचा अनाज आला त्या आवाजाच्या दिशेने वेध घ्यावा असे ठरून एक बाण सोडला वेळ उत्तर रात्रीची होती तो तीक्ष्ण बाण गेला आणि वनवासीचा हाहाकार मला ऐकू आला माझ्या हातून एक तरुण धाराशयी झाला होता अरे रे अरेरेरे माझ्यासारख्या तपस्येवर शस्त्राचा फार कोणी केला अरे रे माझ्यासारख्या तपस्यावर शस्त्राचा प्रहार कोणी व का केला मी कोणाचे काय वाईट केले होते मी ऋषीचे जीवन व्यतीत करत होतो माझ्यासारख्या निरपराध मनुष्याचा शस्त्राने वध का केला मी वलकले आणि मृग जन्म धारण करून जटाधारी तपस्वी बनलो आहे माझ्या वदाने कोणाचे आणि कसा लाभ कोणाला मिळणार आहे मी मारणाऱ्याचा काय अपराध केला होता मला माझ्या मृत्यूचे भय नाही दुःख नाही पण मी मरणा मरण पावलो तर माझ्या मातापित्यांचे कसे होणार त्यांना कोण सांभाळणार मला आणि माझ्या मातापितांना मृत्यूच्या मुखात ढकलून विवेकहीन असे कृत्य कोणी केले महाराणी मी धर्माचे अभिलाषा बाळगणारा होतो माझ्या हातातून धनुष्य आणि बाण गळून पडले मी त्या वृद्ध तरुणाचे मी त्या विद्वत तरुणाचे करुण क्रंदन ऐकून घाबरा झालो माझी चेतनाशक्ती चुलुई झाली मन दुखी झाले आवाजाच्या दिशेने गेलो तर कणत असलेला व बाणाने गाय झालेला एक तपस्वी मी पाहिला त्याच्या जटा विस्कटल्या होत्या पाण्याचा घडा लव लवड़... लवडला होता तो रक्ताच्या थारुळ्यात पाण्यापाशी पडला होता मी त्याला पाहून घाबरलो गेलो त्याच्याजवळ गेल्यावर त्याने माझ्याकडे पाहिले तेव्हा वाटले तो आपल्या तेजाने मला भस्म करून टाकेल तो मला म्हणाला मी तुमचा कोणता अपराध केला होता मी तर माझे वृत्त मात्यापित्यांसाठी मी तर माझ्या वृद्ध माता पित्यांसाठी पाणी नेण्यासाठी तिथे पानवठ्यावर आलो होतो तू एका बाणाने तीन जीव ठार मारलेस माझे आई वडील वृद्ध व आंधळे आहेत माझ्याशिवाय ते जिवंतच राहू शकणार नाहीत ते तहान येणे झालेले असतील तू जाऊन त्यांना पाणी तरी दे आणि जसे घडले तसे वृत्त त्यांना सांग ही पायवाट दिसते आहे ती सरळ ते, ते बसले आहेत त्या आश्रमाकडे जाते तुम्ही तेथे ते जाऊन त्यांना प्रसन्न करा त्यामुळे ते कोपित होऊन शाप देणार नाहीत माझ्या मर्मस्थानातील हा तुमचा बाण काढा मला आता चेतना उरली नाही मी मृत्यूपाशी निघालो आहे मी ब्राह्मण नाही त्यामुळे तुमच्या हातून ब्रह्महत्या झालेली नाही माझी आई क्षुद्र व पिता वैश्य आहेत अशांच्या पोटी मी जन्माला आलो आहे त्याच्या शरीराच्या क्रिया मंदावत चालल्या होत्या त्याला कष्ट होत होते मी त्याच्या मर्मस्थानात घुसलेला बाण होच काढला पण तो लगेच मरण पावला मला त्याचे प्राणोत्क्रमण पाहून अतिशय दुःख झाले पुढे दशरथ कौसल्याला सांगतो मी अजानतात पाप केले होते मीही व्याकू होतो मग घडा उचलला आणि त्या वृद्ध येऊन उभा राहिलो माझ्या पायांचा आवाज ऐकून त्यांनी उशीर होण्याचे कारण विचारले बेटा तू रागवलास का तुला आमचा त्रास होतो का तू मनाला लावून घेऊ नकोस बोल ना तू बोलत का नाहीस मी शांत भयग्रस्त होऊन उभा होतो शेवटी मी म्हणालो महात्मन मी आपला पुत्र नाही मी शिकार समजून आपल्या बाळावर तीर चालवला तो मृत होऊन धरतीवर पडला त्याच्या मृत्यूला मी कारण झालो अजानता माझ्या हातून आपल्या पुत्राचा वध झाला आहे ते दोघे रडू लागले ते मूर्छित झाले मी हात जोडून उभा होतो तो, तो वृद्ध म्हणाला तू स्वतः सांगितलेस म्हणून बरे झाले अपराध कबूल केलाच नाही तर तुझ्या मस्तकाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या असत्या तू न जाणता हे पाप केले आहेस म्हणून तू जिवंत आहेस आता आम्हाला त्याच्याजवळ घेऊन चल मी त्यांना पुत्राजवळ नेले ते त्यांच्याजवळ गेल्यावर त्याच्या शरीरावर ते पडले व शोक करू लागले तू राहिला नाहीस तर आम्ही देखील येतो तू थांब तू धर्मात्मा आहेस निष्पाप आहेस एका पापकर्मी क्षत्रियाने तुझा वध केला आहे माझ्या सत्याच्या प्रभावाने तो तू त्वरित असयोधी शूरवीरांच्या लोकाचा तुला उत्तम गती मिळेल अशा प्रकारे ते दीन होऊन विलाप करत होते नंतर दोघांनी पुत्राला तिलांजली दिली त्यांचा धर्मज्ञ पुत्र दिव्य रूप धारण करून स्वर्गात केला मग त्या वृद्धाने माझ्याकडे वळून म्हटले मी तुला अत्यंत भयंकर आणि दुःख देणारा शाप देतो पुत्र वियोगाने मला जसे कष्ट होत आहे तसे तुलाही होईल तूही पुत्र शोकानेच मरशील मला शाप देऊन तू विलाप करीत राहिले मला शाप देऊन ते विलाप करीत राहिले नंतर त्यांनी भडकलेल्या चितेत समर्पण करून घेतले मी केलेल्या पापाचे आता मला स्मरण होत आहे माझा मृत्यू जवळ आला असे मला वाटू लागले आहे तो श्रीरामाचे सतत चिंतन करू लागला त्याची चेतना नष्ट होऊ लागली मी चाललो कौशल्य मी चाललो तपस्विनी आता मी या लोकातून जात आहे असा आक्रोश करीत या कैकेविषयी अपशब्द उच्चारित अंत झाला वचन बोलत असताना अर्धी रात्र झाल्यावर अत्यंत दुःखाने पीडित होऊन राजा दशरथाने प्राणाचा त्याग केला अशा प्रकारे म्हणजे आपण ही कथा वाचलेली आहे राजा दशरथालाही जो काही शाप मिळाला पुत्रवियोगाचा म्हणजेच श्रीराम वनवासाला गेले तो शापही खरा ठरला आणि राजा दशरथही राजा दशरथाने दशरथानेही आपले प्राण सोडले खूप छान स्टोरी आहे हा इतिहास आहे आपला जास्तीत जास्त व्हिडिओ पहा चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा कमेंट करा